राज्यात एच एम पी व्ही धडकला व्हायरसला रोखण्यासाठी पुणे मनपा सज्ज चीनमध्ये एच एम पी व्ही व्हायरसनं अनेक ठिकाणी धुमाकूळ घातलाय दरम्यान हा व्हायरसनं भारतातही शिरकाव केलाय नागपूरमध्येही याचे दोन संशयित रुग्ण सापडले देशामध्ये एच एम टी व्हीचे वाढते रुग्ण पाहता पुणे महानगरपालिका सतर्क झाल्याचं पाहायला मिळते एच एम पी व्ही व्हायरसचा सामना करण्यासाठी पुणे महानगरपालिका आता सज्ज झाली आहे पुण्यातील नायडू रुग्णालयामध्ये पन्नास खाटांचं स्वतंत्र विलगीकरण कक्ष तयार करण्यात आले यामध्ये पाच आय सी कक्ष देखील उभारण्यात आले कोरोनाच्या महामारीमध्ये पुणे हे कोरोनाचं हॉटस्पॉट ठरलं होतं त्यामुळे सतर्कता बाळगण्यासाठी पुणे महानगरपालिकेकडून कक्ष तयार करण्यात दुसरीकडे लोहगाव विमानतळावर प्रवाशांची तपासणी सुरू केलेली नाही त्यामुळे या व्हायरसच्या संसर्गाचा धोका वाढतोय अजून तरी पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये या विषाणूचा रुग्ण एकही आजपर्यंत आढळून आलेला नाही आपल्याकडे आ, या व्हायरसच्या अनुषंगाने आपल्याला जर बोलायचं झालं तर, mm. तर तो हा व्हायरस जो आहे तो साधारण दोन हजार एक मध्येच त्याचा शोध लागलेला आहे तेव्हापासून ह्या व्हायरस जर आपण साधारण कशा स्वरूपाचा रोग तो पसरवतो आणि त्या अनुषंगानं बोलायचं झालं तर तो हा व्हायरस जो आहे साधारण श्वसन संस्थेला संक्रमित करतो तो साधारण स्वरूपाचाच व्हायरस आहे त्यामध्ये अगदी किरकोळ स्वरूपाचीच लक्षणे असतात फ्ल्यू सारखी ज्यामध्ये सर्दी खोकला किंवा ताप असू शकतो आणि याचं जे इन्फेक्शन आहे तो तो ते साधारण व्हायरस इन्फेक्शन हे सेल्फ ते पाच दिवसांमध्ये होत अगदी किरकोळ रुग्णांच्या मध्येच त्यांच्या प्रतिकार शक्तीनुसार जर कमी असेल तरच अगदी निमोनिया वगैरे या व्हायरसच्या इन्फेक्शन मध्ये होऊ शकते हा आजार जो आहे तो प्रामुख्याने लहान मुलांमध्ये आणि जास्तीत जास्त वयस्कर लोकांमध्येच आढळून येतो खरं तर ते रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळेच खरं तर माशांसाठी अशा रुग्णांसाठी करतात तर काही औषधं वगैरे नाही हा मी आपल्याला आता सांगितलं की हा विषाणूजन्य आजार आहे किंवा एक व्हायरस आहे एच एम पी व्ही ह्युमन मेटा निमो व्हायरस नावाचा व्हायरस आहे साधारण कुठलंही व्हायरल इन्फेक्शन जे आहे किरकोळ असतात ते सेल्फ लिमिटिंग असतात त्याला वेगळ्या अशा स्वरूपाच्या औषधोपचाराची गरज नाही स्पेसिफिक अशा जे फ्लू किंवा सर्दी खोकल्यासाठी आपण जी ट्रीटमेंट देतो अँटीबायोटिक्स असतील किंवा तापीची औषधं असतील किंवा अशा स्वरूपाच्याच उपचाराची गरज असते आणि तो सर्व औषधोपचार आपल्याकडे उपलब्ध आहे त्याला वेगळं असं काही औषधोपचाराची गरज नाही आजार होऊ म्हणून आपण किंवा आपल्या परिसरात काय काळजी घ्यावी काय तुम्ही काय शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण सर्व मार्गदर्शक सूचना सर्व आपल्या आस्थापना आरोग्य विभाग आणि इतर सर्व यंत्रणा मार्फत आपल्या अगदी कार्यक्षेत्रामध्ये पोहोचवलेल्या आहेत आपले सर्व रुग्णालय असतील सर्व आपले आस्थापना असतील सर्वांच्या मार्फत आणि आरोग्य विभाग स्टाफ असेल त्यांच्या मार्फत अगदी पर्सन टू पर्सन कम्युनिकेशनच्या माध्यमातून ओपीडीच्या माध्यमातून लसीकरण क्षेत्राच्या माध्यमातून आणि इतरही जे मीडिया आहेत आपले प्रसार माध्यमांचे त्या सर्व माध्यमाचा वापर करून या अनुषंगाने आपण जनजागृती करत आहोत या जनजागृतीमध्ये प्रामुख्याने मला हे सांगायचे की जनतेनं अजिबात भिऊ नये पॅनिक सिच्युएशन काहीही आपल्याकडं नाही आहे फक्त सावध रहा आणि काळजी घ्या ज्यामध्ये त्यांनी फक्त एक श्वसनाचे आजार टाळण्यासाठी आपण जी जनरल स्वरूपाची काळजी घेत असतो जसं की मो खूप मोठ्या गर्दीच्या ठिकाणी जात असल आणि तिथे सर्दी खोकल्याचे रुग्ण असतील त्यांच्यापासून दूर राहा किंवा स्वतःला सर्दी खोकला असेल शिंकेत असेल तर आपण रुमाल किंवा टिश्यू पेपरचा वापर करावा सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये वारंवार हात धुवा साबणाचा वापर करावा सॅनिटायझरचा वापर करावा आणि साधारण रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी एक जी आपण आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असते जसं की उत्तम आहार घ्या चांगलं व्हेंटिलेशन ठेवा साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी के रेबल आई डी वोग पोलिस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाइल, झाइस प्राइम ब्रॉन्जर यश बॉश एंड लॉन्ग जॉनसन एंड जॉनसन, अल्कॉन आदि कंपनिया फ्रेम सन ग्लासेस लेंसेस व कॉन्टैक्ट लेंसेस योग्य दर उपलब्ध तसेज टाइटन कंपनी लेंसेस से एकमेव एक अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह वेगवेगळ्या कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपिनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा इथे राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चश्मा घर। अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव